गाव घोडेगावमधील सावतामाळी चौक बेघर वस्ती परिसरामध्ये दुर्गंधी, जंतू, फेस, गढूळ असे या पद्धतीचे पाणी पिण्यासाठी येत असल्याने स्थानिक नागरिकांनी तीव्र ग्रामपंचायत विरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे. आम्ही मेल्यावरच तुम्हाला जाग येणार आहे असा संतप्त सवाल प्रशासनाला विचारलेला आहे.
गेले 1.5 1.75 वर्ष झाले पाणी खराब येते. अजिबात ग्रामपंचायत कुठल्याही पाण्याच्या बाबतीत संदर्भात लक्ष देत नाही. सरपंच येऊन गेले, त्यांचे बायपास म्हणजे असे काय म्हणतात, येऊन बघून गेले. त्यांना वेळोवेळी आम्ही पाणी बाटल्यांनी नेऊन दाखवलं. फेसाचं पाणी आले, साबणाचं पाणी आले, तरी ग्रामपंचायत कुठली दखल घेत नाही. उद्या जर ह्या बेघर आमच्या सावतामाळी चौकातल्या लोकांना आरोग्याला काय त्रास झाला, याला संपूर्ण जबाबदार ग्रामपंचायत असेल.
वर्ष झालं जलजीवनचं काम झालं आहे, आम्हाला पाणी नाही. आज सकाळपासून पाणी आलं नाही, आम्हाला पाणी प्यायला राहिलं नाही. आम्ही काय करायचं? पाणी नीट येत नाही, पाणी दूषित पाणी आहे. हां, लोकांना काय मारायचं, काय करायचं आहे? काय तुमच्या नक्की डोक्यात काय आहे? ग्रामपंचायतने या गोष्टींची दखल घेतली पाहिजे काय. आणि बघा बुवा, आता वेळेत पाणी नाही, भानगडी नाहीत काय, या विषयावर जरा तुम्ही दखल घ्या.
2 महिने झाले इतकं पाणी खराब येते, नुसतं अक्षरशः साबणाचा फेस आहे आम्हाला. याच्यावर काही उपाय आहे का नाही? लोक जुलाबाव बसत्यात, आजारी पडत्यात, एवढं घाण पाणी येते. प्रशासन लक्ष देत नाही याच्यावर. बेघराचं कुणी असं जबाबदारीच घेत नाही. आता काय करावं याच्यामुळं काही डोकंच चालत नाही. आता आम्ही मेल्यावरच तुम्हाला जाग येणार आहे, तशी नाही येणार.
पाईपलाईन फुटल्यापासून आहे ना दूषित पाणी येते, खराब पाणी येते सगळं.
ते वाघ येतात, कचरा किती घाण, लोक येतात तुमची खाली, पाणी एवढं घाण येते, आम्ही मारायचं का पिऊन पिऊन फार जुलाब बसली लोक इथं. तेव्हा फार कालपासून जुलाब येऊन ठेव. आम्ही काय जार तेवढं सावकार की नाही 10 रुपयाचं जार आणि पाणी प्यायला.
10 रुपये नाही, 30 रुपये.
ते पाण्याची सोय करा नीट व्यवस्थित.
लक्ष देत नाही म्हणा आमच्याकडे कोणी.
आणि येत पण नाही तेवढी घाण. हे म्हातारी एक तर चालता येत नाही. मी 2 दिवस झाले जुलाबाने अरे मा पर रात्रीपासून आडवं पडले त्या पाण्याने.
रोज 30 रुपयाचा जार घेतोय, आज 2-3 महिने झाले तर अजिबात व्यवस्थित पाणी येत नाही प्यायला. आणि अख्खं नुसतं फेस फेस येतं, अख्खं गढूळ पाणी येतंय, 2-2 4-4 बादल्या मोठाल्या, फार वास येतोय पाण्याचा. ते कवर आता तर पाणी विकत घेऊन प्यायचं. हातावरचं पोट आहे माझं, काही इथं काही कुणी कमवायला आहे का? फार पोटात दुखत आहे रोज, रोज दिवसातून तुला उलट्या चालल्यात पोरांना माझ्या.
हं? ते पण येळावं येळावं येत नाही. जगावं का मरावं आम्ही आता? काय करावं? नाही तरी लक्ष देते नाही म्हणले काय, तरी दक्षता घेतली नाहीत. निदान दक्षता तर घेतली पाहिजे का नाही? का बाई पाणी येळावं येत नाही, बारीक बारीक लेकरं बाळं, तेवढं आंघोळीला आणि धुयाला पाणी भरतोय आम्ही तर. स्वयंपाक सुद्धा करत नाही, त्या पाणी झार घेतोय रोज दोन. 60 रुपयाचं रोज पाणी कुठून आणायचं? हातावरचं पोट आहे आमचं, काही कोणी इथं काही कामावलं का? शेतबाडी आहे आम्हाला. म्हणून आता काय चलावा जाऊ द्या. चारी पोरं आजारी होती आमची. मग संजयला पण उलट्या जुलाब, मग तिच्या बायकोला, पोरांना. मला तर पर महिना 15 दिवस चाललं होतं सारखं तेच. व्यवस्थित पाणी करा बा, दुरुस्त करा म्हणा. आमची हात जोडून पाय पडून विनंती आहे. आम्हाला पाणी बिणी येऊ द्या, टायमावर व्यवस्थित येऊ द्या.
बोला.
पाणी खराब येते. 30-30 रुपयाचं जार आणावं लागतं. इथं कोणी दक्षता पाळत नाही आणि उशिरा येते, कधी नेमशीर येत नाही पाणी.
काही दिवसापूर्वी पाण्यामुळे याच परिसरामध्ये जुलाबाची साथ सुटली होती.
हा,
जुलाबावर बसले गाव या नावाची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासनाला खडबडून जाग आली आणि तात्पुरती उपाययोजना त्यांनी केली होती.
संडासाची काय ती सोय तुंबल्यात सगळी ती संडास. कुणी येतच नाही आमच्याकडं. हा, कवर वाट बघायची. संडासाचं सुद्धा कुणी जबाबदारी घेत नाही, सगळी तुंबल्यात संडास. हा, सार्वजनिक संडास आहेत, काय झाल्यात पार.
घोडेगाव येथे जलजीवनचं काम झालेलं आहे. तर कुंभार गल्लीपासून ते सावतामाळी चौकापर्यंत काम झालेलं आहे. त्यांना वारंवार सांगून पाईपलाईननी त्यांचं काम त्यांनी केलेलं आहे, पण वारंवार सांगून तोंडी आणि लेखी तक्रार देऊन ते सुद्धा बेघर वस्ती आणि सावतामाळी चौकामध्ये पाणी एवढं दूषित येते तर भयानक. ते पाणी बघितलं ना तर एवढं वास मारतंय आणि फेस आणि गटारीचंच पाणी वाटतंय, असं एवढा घाण वास येतोय. मी एक आरोग्य विभागाला अर्ज दिला होता 6/11/2025 रोजी आरोग्य विभागाला मी अर्ज दिला. आरोग्य विभागाने त्या अर्जाची दखलसुद्धा अजून घेतली नाही. पण एवढं पाणी खराब येतंय तर असं वाटतं जनतेला कुठंतरी ना उपोषणाला नाही तर आंदोलन करावा हे जनतेला वाटतंय. एवढं पाणी घाण येतंय तर एवढं बघून अवस्था बेकार आहे. 2 महिन्यापूर्वी एवढी लोकं जुलाबाव आणि उलट्यांवर बसली होती, तर तेवढ्या वेळेस प्रशासन येतं आणि प्रशासन येऊन बघतं आणि त्यांच्या गोळ्या औषध देऊन
आम्हाला थंड कर.
थंड करतं. आणि एवढं पाणी अजूनसुद्धा एवढं दूषित आहे. कुंभार गल्लीमध्ये आता 2-3 दिवसापूर्वी सगळ्या पुढाऱ्यांनी आणि BDO आणि ग्रामपंचायतवाल्यांनी तिथं येऊन चौकशी केली. एक पाईपलाईन लिकेज होती, तेवढी लिकेज लाईन काढली. काढल्यानंतर त्यांना मी विचारलं BDO मॅडमला, तुम्ही बेघर वस्तीचं पाण्याचं दुरुस्त करला का नाही? ते आम्हाला म्हणले तुमची पाईपलाईन एवढ्यात होईल. त्याला आता 15 दिवस झाले तरी BDO मॅडमने अजूनसुद्धा त्या पाण्याची दखल घेतली नाही. एवढंच आम्हाला प्रशासनाला विनंती करायची, लोकांना जनतेत उतरू नका. एकतर लोक जनतेत उतरले तर उपोषण नाही तर आंदोलन हे 100% घोडेगावमध्ये होईल, ही माझी नम्र विनंती.
याच्यात पण किडे तेलकाट कुठं तरी आहे ना, मला वाटतं तरी सांगा.
साबणाचं फेसाची बादली त्यांनी ओतून दिली माग.